हिरो होंडाची एजन्सी त्यांच्याकडं, सुझुकीची एजन्सी त्यांच्याकडं, महिंद्राची एजन्सी त्यांच्याकडं, बजाजची एजन्सी त्यांच्याकडं. परवा इथं सभा झाली, सभेमध्ये म्हणाले म्हणे की एवढ्या वेळेस आम्हाला संधी द्या, तुम्हाला भोकर शहराचा चेहरा मोहरा बदलून दाखवतो. भोकरकर बांधवांनो, आता याच्यापूर्वी बहात्तर वर्ष कोणाला संधी दिली तुम्ही? बहात्तर वर्ष तुम्ही चव्हाण परिवारालाच संधी दिलेली आहे. कैलासवासी आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांपासून तर आताच्या असलेल्या आमदार ताईपर्यंत गेली बहात्तर वर्ष चव्हाण परिवार या मतदारसंघावर कुठल्या ना कुठल्या रूपानं राज्य करत आहे बांधवांनो. मग बहात्तर वर्षामध्ये तुम्ही केलं नाही तर आता परत संधी दिल्यानंतर काय नवीन करणार आहात? आणि आता नवीन करणार आहात तर बहात्तर वर्ष तुम्ही काय केलेलं आहे? हा महत्वाचा प्रश्न माझा अशोक चव्हाणांना आहे बांधवांनो. मी एक सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता आहे. काल इथं आलो, शिरसाट साहेब तुमच्या सभेसाठी जागा इथली मोंढ्यातली मागितली. अरे दहा दहा दिवस सगळ्या सभेसाठी जागा बुक आहेत. या गावामध्ये दुसऱ्या कुठल्याही नेत्याला सभेसाठी जागा मिळू नये अशा पद्धतीचं षडयंत्र इथं रचलं जातं. समोरचा उमेदवार प्रचारच करू नये अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं काम इथं केल्या जातं. सुभाषराव, तुम्ही हिंमत हारण्याचं कारण नाही. आम्ही सगळेजण सर्वसामान्य घरातले पोरं असलो तरी ताकदीनं आम्ही सगळी मंडळी तुमच्या पाठीशी उभा आहात. तुम्ही फक्त पुढं व्हा. माननीय एकनाथ शिंदे साहेब तुमच्या बरोबर. तुमचा परिवार हा माननीय माधवराव किन्हाळकर साहेबाचा, कैलासवासी स्वातंत्र्य सेनानी भुजंगराव किन्हाळकर साहेबाचा परिवार आहे. किन्हाळकर परिवाराचं फार मोठं योगदान या तालुक्यासाठी आहे. किन्हाळकर साहेबासारखा एक मोठा वक्ता ज्यांनी त्या काळामध्ये विधानसभा गाजवली, त्यांची भाषणं ऐकायसाठी त्यांचं भाषण आहे म्हटलं तर बाहेरून लोक पळत यायचे. या माणसाला बुद्धी नव्हती का? की अशी माणसं या नांदेड जिल्ह्यातले सूर्यकांता पाटील असतील, माधवराव किन्हाळकर असतील, I I T झालेले कमल किशोर कदम साहेब असतील, अशी मोठी मोठी माणसं शामराव कदमापासनं संपवण्याचं काम तुम्हाला सांगतो या चव्हाणांनी केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की सत्ता, सत्तेतून भ्रष्टाचार, भ्रष्टाचारातून पैसा आणि त्या पैशाच्या माध्यमातून सातत्यानं सत्ता हे अशा पद्धतीचं सूत्र या चव्हाण परिवाराचं या नांदेड जिल्ह्यावर राहिलेलं आहे.
आमच्या नांदेड शहराची काय परिस्थिती केली? आज भोकर मतदारसंघ आहे, या भोकर मतदारसंघाच्या बायपासला आताच आलो आम्ही. गुडघ्या इतका खड्डे हो तुमच्या त्या बायपासला, तिथल्या पुलावरती. आज साडेआठ हजार कोटीचे बांधकाम मंत्री असताना तुम्ही या मतदारसंघामध्ये कामं केले, ते साडे साडेआठ हजार कोटी आहेत कुठे? कसल्या पद्धतीचे रस्ते तुम्ही केले? गल्ल्या गल्ल्यांमध्ये भोकरमध्ये जर फिरलं तर हे साडेआठ हजार कोटी या मतदारसंघातले गेलं कुठे, हा प्रश्न चिन्ह आमच्या समोर पडतो बाजूला. यांनी कोणाचं सर्वसामान्य माणसाचं भलं केलं नाही, यांनी फक्त ठेकेदारांचं आणि याच्या आजूबाजूला फिरणाऱ्या चमच्यांचं फक्त यांनी भलं केलेलं आहे. सर्वसामान्याची माणसं भलं ते कधी करू शकत नाही बाबा. म्हणून माझी भोकरकरांना विनंती आहे की आज तुमचा बायपास असेल कारखान्याच्या संदर्भामध्ये, आता कोणीतरी इकडून बोललं, माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता, मी पोफाळी कारखाना चालवायला घेतला आणि पोफाळी कारखान्यावर पहिल्या वर्षीपासून बंडू दादा सव्वीसशे रुपये भाव दिला. इथं अठराशे रुपये एकवीसशे रुपये भाव होता, तेव्हा सव्वीसशे रुपये भाव दिला. आम्ही कर्ज काढलं, परंतु शेतकऱ्याचा काटा कधी मारला नाही बांधवांनो. शेतकऱ्यासाठी काम करण्याचं काम आम्ही केलं. आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला उभं करण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. एकनाथ शिंदे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये आपण बघितलं असेल की वर्षा बंगल्यावर सकाळी पाच वाजेपर्यंत माणसं तिथं रांग असायची, हजारो माणसं पाच वाजेपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांना पत्र देण्यासाठी, त्यांच्या समस्या सांगण्यासाठी असायची. त्या नांदेड जिल्ह्यानं चार चारदा मुख्यमंत्री पद बघितलं, पण मला संजू भाऊ आठवत नाही की कधी वर्षा बंगला आम्ही बघितला होता किंवा समोर बसलेल्यांनी कधी वर्षा बंगला बघितला असेल, मला आठवत नाही. कारण ही माणसं सर्वसामान्य माणसांची माणसं नाही आहेत, ही माणसं फक्त काही टोळक्याची माणसं आहेत, ते ओळखण्याची वेळ आली आहे बांधवांनो. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आज सुभाषदादा किन्हाळकर यांच्या रूपानं एक स्वाभिमानी तरुण तुमच्या समोर येत आहे. या मतदारसंघामध्ये वेगळं सूत्र आहे, मतदान पाच पाच हजार रुपयाला, सात सात दहा दहा हजार रुपयाला मतदान विकत घेतले जाते. परंतु माझी विनंती आहे बांधवांनो, आता पाच हजार रुपये दिले ते पाच हजार रुपये जिंदगीभर काय आपल्याला पुरणार नाही. याच खड्ड्यामध्ये, याच वाईट अवस्थेमध्ये जर आपल्याला राहायचं असेल तर तुम्हाला कुठेतरी स्वाभिमाना बाणा स्वाभिमानी बाणा तुम्हाला पत्करावं लागणार. या या भोकर शहरामध्ये चाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना आली. त्या चाळीस कोटी रुपयाच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेमधून अजूनही कुठल्या नळाला पाणी येत नाही. आजही उन्हाळ्यामध्ये टँकरनं पाणी पुरवठा इथं करावा लागतो. अशा पद्धतीची परिस्थिती आज इथं निर्माण झालेली आहे. आज बीजेपीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांच्या शेतासाठी म्हणे सात कोटी रुपयाचा रस्ता केला. म्हणजे जिथं माणसं राहतात तिथं खड्डे आणि इथं यांचे शेत आहेत तिथं सात सात कोटी रुपयाचा रस्ता. अशा पद्धतीचं काम इथं चालू आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना समोर बसलेल्या आहेत गोरगरिबाच्या आमच्या सर्व माय भगिनी, त्या सर्वसामान्याच्या घरामध्ये पैसा गेला पाहिजे ही त्यांची भूमिका होती. आज प्रत्येकाच्या खात्यावरती दीड दीड हजार रुपये गरीबाच्या घरामध्ये जर जात असेल तर ते केवळ एकनाथ शिंदे साहेबांनी ही योजना आणली. आमच्या गरीबाच्या मुली शिकू शकत नव्हत्या, अशा वेळेस एमबीबीएस असेल, इंजिनिअरिंग असेल, त्यांना फीस भरायला परवडत नव्हतं. अशा वेळेस या मुलींची फीस माफ करण्याचं काम पूर्णपणे एकनाथ शिंदे साहेबांनी केले. हजारो योजना असतील कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी. पोलीस पाटलासारखा माणूस, नावाला पोलीस पाटील होता, दीड हजार रुपये पगार होता त्याचा. त्याला चहा पाजून पाजून शेत्या विकावं लागल्या पोलीस पाटलाला. ते पोलीस पाटलाला, गावच्या एस्कराला, गावचे छोटे मोठे पदाधिकारी असतात त्यांना पंधरा पंधरा हजार रुपये पगार देण्याचं काम तुम्हाला सांगतो एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. सगळ्यात मोठा शेतकऱ्यांना जर पैसा त्या काळामध्ये मिळाला असेल तर शेतकऱ्यांना पैसा एकनाथ शिंदे साहेबांनी दिला. म्हणून आपल्याला विनंती आहे की आज सुभाषदादा किन्हाळकर हे आमच्या धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत. एक संधी आतापर्यंत बहात्तर वर्ष या लोकांना संधी दिलेली आहे. एक संधी सुभाषदादा किन्हाळकर यांना आपण देऊन बघा. नगर विकास खाते शिवसेनेकडे आहे. या शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून शिवसेनेचे सर्व उमेदवार विजयी करावेत एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.